शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते आहे, महाराष्ट्रात चाळीस किमी वेगाचे वारे आणि पाऊस, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, अनुदानित बियाणे वाटपात मोठा घोळ, महाबीज आणि कृषी विभागात समन्वयाचा अभाव, शेतकऱ्यांना मात्र फटका. पुढली मोठी बातमी निघते, सातारा जिल्ह्यात वळवाचा साडेआठ हजार शेतकऱ्यांना फटका, पंचनामे सुरू असल्याने नुकसानीचा आकडा वाढणार. पुढली मोठी बातमी निघते, कांदा उत्पादनात वाढ, व्यापाऱ्यांकडून मातीमोल किमतीने कांदा खरेदी, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांनो सावधान, सीमावर्ती भागातून महाराष्ट्रात बोगस खते बियाण्यांची घुसखोरी, शेतकऱ्यांनो ओरिजिनल पावती घ्या. पुढली मोठी बातमी निघते, जालना जिल्ह्यात मुसळधार पाऊस, कोथिंबीरसह कोंबीचं पीक मातीत, शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा आर्थिक फटका. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांचा कांदा चिखलात माखला, नाशिकसह राज्यभरात कांद्याला कवडीमोल भाव, शेतकरी मात्र हतबल. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांसाठी आमची अंत्ययात्रा निघाली तरी चालेल, पण आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आता आम्ही मागे हटणार नाही, रविकांत तुपकर यांचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, चार कोटींचे पीक हानी अनुदान वसूल, जालना जिल्ह्यातील अनुदान वितरणाची चौकशी. पुढली मोठी बातमी निघते, अवकाळी पावसामुळे कोकणातील शेतकरी हवालदिल, शासनाकडून तात्काळ मदतीची अपेक्षा. पुढली मोठी बातमी निघते, नैसर्गिक आपत्ती अंतर्गत दोन कोटी रुपये पीक विमा मंजूर, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, महाराष्ट्रात बारा ते वीस जून मुसळधार पाऊस, तळी भरून वाहणार, पंजाबराव डख यांचा नवीन अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, कापणी झालेल्या पिकांनाही नुकसान भरपाई, मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आदेश. पुढली मोठी बातमी निघते, पीएम किसानचा वीसवा हप्ता आज मध्यवर्ती अकाउंटमध्ये आला, शेतकऱ्यांच्या खात्यावर आठ दिवसात जमा होणार, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.